नमस्कार, मी उमेश पडीलकर आपणा सर्वांच्या आज दत्तजयंतीनिमित्त हार्दिक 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 स्वागत. मंडळी, आज चौदा बारा दोन हजार चोवीस म्हणजेच प्रति वर्षाप्रमाणे तिथीप्रमाणे आज दत्त जयंती. आणि आमच्या भेळ गावामध्ये होम श्री आदिनाथ पंथीनाथ बाळगोपाल सिद्धनाथ मंडळ सार्वजनिक दत्त मंदिर भेळ या मंडळाच्या अधिपत्याखाली दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दत्त जयंती उत्सव अतिशय उत्साहामध्ये साजरा होत आहे. आणि आजच्या उत्सवाची दिनचर्या म्हणजे अशी आहे, सकाळी सर्वात प्रथम आधी मंदिराचा जो कळस आपण साफ करण्यासाठी काढतो तो कळस चढवणे, त्यानंतर दत्त अभिषेक दहा वाजता, त्यानंतर सामुदायिक आरती, त्यानंतर मग एक ते तीन असं संपूर्ण जेवणाचा कार्यक्रम असतो आणि त्यानंतर महिलांसाठी हळदी कुंकू आणि संध्याकाळी सहा वाजता दत्त जन्मोत्सव आणि त्यानंतर महाआरती आणि रात्र साडेदहा वाजता करमणुकीसाठी कार्यक्रम म्हणून नमन. चला तर मग आपण दिनचर्येप्रमाणे पुढील कार्यक्रम पाहू. शक्य होईल तेवढं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे आणि व्हिडिओ संपूर्ण पहा. आवडल्यानंतर लाईक कमेंट नक्की करा आणि असंच तुम्ही भरभरून प्रेम देत राहा. धन्यवाद. ज्ञानदेव तुकाराम श्री पंढरीनाथ महाराज की जय. दत्तगुरु महाराज की जय. जुगादेवी माते की जय.
असं तेवढा बांधून ठेव. पाताच्या आपण आपल्या देवपाने समजून घे आणि चूकपासून रस्त्याला तू तुझ्या पाय माझी तू नाथाचा फल वेगळा या मानाने घे आणि तू ते माझी समजून आता.
महाराज की जय.
नारळाखाली वस्त्र आणि अक्षत लावायचं. श्री महागणपतये नमः. वस्त्रोपवस्त्रार्थे लोकलज्जा निवारणे वस्त्रोपवस्त्रार्थे अक्षतानि समर्पयामि. श्री महागणपतये नमः. विलेपनार्थे चंदन गोपीचंदन समर्पयामि. श्री महागणपतये नमः. गंध लावायचा. समर्पयामि. श्री महागणपतये नमः. धूपं समर्पयामि. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. शुद्धोदकस्नानं समर्पयामि. सर्वौषधी मधुस्नानं शुद्धोदकस्नानं समर्पयामि. श्री गुरुदत्तात्रेय देवताभ्यो नमः. पानीयं समर्पयामि. पदे दुःखहारे दत्ता भक्तोनकारे पदे पुष्प पुष्करालादभीति विहारे मुखाच्या ताप प्रशमनं वंदे स्मरतु कामे नमः. धूपं समर्पयामि. श्री गुरुदत्तात्रेय देवताभ्यो नमः. श्री गुरुदत्तात्रेय देवताभ्यो नमः. महाभिषेको स्नानीयं समर्पयामि. श्री गुरुदत्तात्रेय देवताभ्यो नमः. लोकलज्जा निवारणे वस्त्रोपवस्त्रार्थे समर्पयामि. श्री गुरुदत्तात्रेय देवताभ्यो नमः.
स्टँड बरोबर
लोड.
घेतलं ना कोणाकडे? नाही पडणार ना. हा.
ठेवा तिथे मोठ्या ठेवा, तिकडे ठेवा फुल तिकडे. ब्रह्मा विष्णू महेश्वर देवताभ्यो नमः. तिकडे ब्रह्मा अगोदर. समर्पयामि. श्री गुरु दत्तात्रेय देवताभ्यो नमः. अष्टगंध समर्पयामि. ब्रह्मार्थे अक्षतानि समर्पयामि. अक्षता पुन्हा कर्णार्थे अक्षतानि समर्पयामि. पूजा परमेश्वर मंत्रेण क्रियायण भक्तिन सुरेश्वर यत्पूजनं मया देव परिपूर्ण ददतु मे.
जरा माईक जवळ धरा.
रूपं देहि दिशं देहि दिशं देहि पुत्रां देहि धनं देहि सर्वान् कामान् देहि. यस्य श्री गुरुदत्तात्रेय देवताभ्यो नमः. श्री भक्त काय मंडळाचं नाव ते?
ओम आदिनाथ नाथ संप्रदाय.
ओम आदिनाथ बाळगोपाळ मित्रमंडळ भेळ यांनी सालाबादप्रमाणे आज दत्त महाराज आज त्यांचं सालाबादप्रमाणे म्हणजेच मार्गशीर्ष शुद्ध पौर्णिमा दत्त जयंती या दिवशी आज पंचामृताचा अभिषेक करून तुळशीपत्र वाहून सेवा केली आहे, मान्यता करून घ्या. त्याप्रमाणे यजमानांकडून किंवा या भक्तजनांकडून जर काय सेवेमध्ये चूक अपराध झाली असेल तर ती बाजूला करा. त्याप्रमाणे भक्तजन आणि यजमान ज्या क्षेत्रामध्ये नोकरी उद्योग व्यवसाय करतात त्या नोकरी उद्योग व्यवसायामध्ये लवकरात लवकर चेहऱ्याला सवय आणि सांभाळ करा. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त.
जेवल्यानंतर बघूया.
गावामध्ये श्री दत्त जयंती उत्सव साजरा होत आहे आणि या उत्सवानिमित्त सर्व महिला मंडळ, त्याचबरोबर इथे भाविक ग्रामस्थ, इतर गावातून आलेले काही ग्रामस्थ असतील तर त्या सर्वांना पहिल्यांदा माझ्या वतीनं पहिल्यांदाच मी या कार्यक्रमासाठी आनंदाने उत्साहाने साजरा होतो तसाच आमच्याही गावात होतो. मलाही तिकडे निमंत्रण होतं, परंतु या गावचा उत्सव पाहण्यासाठी मी आज इथे थांबले आहे. मगाशी प्रत्येक ठिकाणी म्हटलं हळदी कुंकू म्हटलं की महिलांना एक व्यासपीठ मिळतं, उपस्थित राहण्याचं, थोडंसं नटण्या सजण्याचं स्वातंत्र्य मिळतं आणि त्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. म्हणून महिलांनी जास्त सहभागी होऊन त्याचा आनंद लुटावा. आणि हळदी कुंकानिमित्त काही महिलांना नाव घेण्याची संधी दिली जाते, आपलं काहीतरी काम इथं आहे म्हणून महिलांनी शक्यतो आपला जिथं सहभाग असेल, जिथं आपल्याला संधी मिळेल तिथं उपस्थित राहण्याचं काम करण्याचं करण्याची मी एक विनंती या महिलांना करेन.
बाळगोपाळ सिद्धनाथ मंडळ वेळ यांच्या वतीने दत्त जयंती हा उत्सव साजरा होत असताना एक सकाळी श्रींची अभिषेक हा झालेला आहे कार्यक्रम. दुपारी गुरुभंडारा हा कार्यक्रम झालेला आहे. आत्ता महिलांसाठी हळदी कुंकू हा आता कार्यक्रम संपन्न होत आहे.
नाही नाही, तू जा रे, जा, झोप जा. घर जा ना.
पटकन तिकडे त्याच्यावर उभा राहा फक्त.
लाल मणी तोडले, काळे मणी तोडले, पांडुरंग बसरांच्या नावासाठी आई बाप सोडले. चांदीच्या ताटावर उमा टाकते विणून, पांडुरंग बसरांचे नाव घेते अगोदर बसर म्हणून. अशोक वनात लावले केळी, पांडुरंग बसरांचे नाव बसरांचा जोड.
नाही, अशा स्पर्धा ठेवायला पाहिजे. उठून समोरासमोर तू किती बोलतोय असं हे बसून तर काय कोण समजणार आहे किती स्पर्धक उभे राहिले.
संतर बुद्धी मनमन नाती मना नातीच्या उभारल्या भीती, सासूबांच्या कुंटी आकाबांच्या पाठी चला राम राम नाही म्हटलं नाव नाही घेतलं असेल सुपारी पन्नास पान पन्नास पाना लावलं चुना पायल पंजन चालू होती नजर कुठे बी अक्षर पाचराम भरदांडी. अंटीला कुंटी कुंटीला घड्याळ घड्याळ होतं एक.
सहा सहा
त्या ग्लासामध्ये घट्ट घट्ट दही, माझ्या मंगळसूत्रावरती नागेश मोठेची सही.
तीन.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
धन्यवाद.